नमस्कार मित्रांनो, पिंपरी चिंचवड शहर म्हणजे समस्यांचं आगार बनलेलं आहे आणि काय समस्या असू शकत नाही या शहरामध्ये, असे सगळं प्रश्न बनलेला आहे. पिंपरी चिंचवड म्हणजे प्रश्न शहर बनलेलं आहे आणि यातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे रेड झोनचा. हजारो लाखो लोकांनी तिथं यमुनानगर, त्रिवेणीनगर, तळवडे, चिखली, मोरे वस्ती, साने वस्ती अशा ठिकाणी लोकांनी आपापली घरं गेले 30 वर्षापूर्वी प्राधिकरण होतं तेव्हा जमिनी विकत घेतल्या, त्याच्यावर 3-3 माळ्याची घरं बांधलेली आहेत आणि आता अचानक 500 फुटावरनं डायरेक्ट 200 यार्ड म्हणजे 1800 मीटरपर्यंत हे रेड झोनची हद्दीबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. नकाशे वगैरे काय फायनल नाहीत, पण लोकांचा जीव धाकधुकीला लागलेला आहे, टांगणीला लागलेला आहे आणि आपली राहती घरं एकतर आता ती दुसऱ्याला विकता पण येत नाही आहेत, कोण घेत पण नाही आहे, मुलांच्या नावावर नोंद होत नाही आहे, म्हणजे त्या घरांची किंमत डायरेक्ट शून्य आली आहे आणि त्यामुळे नागरिकांचं भविष्य अंधारात आलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणासाठी हरकती घेणं हे एक सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. परंतु त्या हरकती न्यायालयाच्या चौकटीत असल्या पाहिजेत, कायद्याच्या कक्षेत असल्या पाहिजेत आणि जो काही विहित त्याच्यामध्ये त्या हरकतीचा प्रॉपर मुद्दा पाहिजे तो असला पाहिजे. नागरिकांकडून बऱ्याचदा ते मिस होण्याची शक्यता आहे. आणि या बाबतीत काही वर्षापूर्वी मुंबई हायकोर्टामध्ये ज्यांनी जनहित याचिका टाकून या प्रश्नाला वाचा फोडायचा प्रयत्न केला ते सतीश मरळ देशमुख आपल्यासोबत आहेत. सर, मला सांगा, आता ज्या हरकती घेतल्या जात आहेत त्या अपुऱ्या आहेत किंवा तांत्रिक त्याच्यामध्ये त्रुटी आहेत असं दिसतंय, तर त्या परिपूर्ण असाव्या यासाठी तुम्ही काय सल्ला देताल, कारण तुम्ही तो प्रश्न हाताळलेला आहे.
मी यमुनानगर वासियांना एवढं सांगू इच्छितो की हरकती घेणं हे तर कंपल्सरी आहे, कारण आता DP प्लॅनवरती रेड झोनची लाईन आलेली आहे, हे शासनाकडनं म्हणजे डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. त्यासाठी आता आपल्याला प्रत्येकाला वैयक्तिक हरकत घेण्याची गरज आहे, पण ती हरकत अशी असावी की जेणेकरून आपली हरकत तिथं म्हणजे मांडल्या गेली पाहिजे, ती रिजेक्ट होता कामा नाहीये. आणि ती रिजेक्ट न व्हावी म्हणून ह्याच्यासाठी एकच मुद्दा आपल्या हातामध्ये आहे, ज्याच्यासाठी मी भांडत होतो की SRAच्या स्कीमला तुम्ही परमिशन कशी दिली, त्याच अनुषंगाने आम्हाला सुद्धा परमिशन हवी आहे. आम्ही ह्याच्यामध्ये पुनर्वसन मागत नाहीये, तुमचा म्हणजे मोबदला मागत नाहीये, काय नाहीये. त्या ज्या अर्थी त्यांना परमिशन देण्यात आली तशी आम्हाला परमिशन देण्यात यावी, एवढी सोपी आणि साधी मागणी आहे.
बँडेज लावून जर काम होत असेल तर सर्जरी आणि ऑपरेशनची गरज काय आणि ICU आणि कोमामध्ये जायची गरज तरी काय? मित्रांनो, साधं सिंपल आहे. अजिंठानगरमध्ये जर महानगरपालिका SRAचा प्रोग्राम करते, SRAचा कार्यक्रम करते आणि तिथे 17 माळ्याची बिल्डिंग होते, तिला 17 माळ्याला परवानगी राहते आणि ती अधिकृत असते, तर नागरिकांचे 2 आणि 3 माळ्याची घरं अनधिकृत कशी होऊ शकतात? त्यामुळे शासनाला आता कोंडीत पकडण्याची एक मुख्य संधी आहे आणि त्याच गोष्टीची ढाल करून सर्व नागरिकांना संरक्षण घेता येईल. म्हणून प्रत्येकाने आपल्या हरकतीमध्ये अजिंठानगर SRA प्रकल्प 17 माळ्याची बिल्डिंग ज्या धर्तीवर तुम्ही परवानग्या दिल्या, ज्या धर्तीवर ते अधिकृत केले जात आहे, त्याच धर्तीवर आमची सुद्धा घरं अधिकृत केली जावत अशी आमची हरकत आहे. अशा प्रकारच्या हरकती त्या मुद्द्याला धरून तुम्ही नोंदवा. कशी नोंदवायची त्याचं फॉर्मॅटसुद्धा आम्ही तुम्हाला रेडीमेड देत आहोत. खाली कमेंटमध्ये एक फॉर्म टाकलेला आहे, एक इमेज टाकलेली आहे, ती फक्त तुम्ही डाउनलोड करा आणि रिकाम्या जागेत फक्त आपलं घर, आपलं नाव, आपला फोन नंबर हे सगळं टाका. त्या हरकतीचा जो मुख्य मुद्दा आहे तो आम्ही तुम्हाला टाईप करून त्या फॉर्मॅटमध्ये ठेवलेला असेल. बाकी पुढचं काम तुमचं सोपं करून दिलेलं आहे. फक्त तुमचं नाव, फोन, सर्वे नंबर जे काय असेल, घराचा पत्ता तेवढा टाका. 100% आपली हरकत कायद्याच्या कक्षेत येईल आणि आपल्याला 100% न्याय मिळेल. धन्यवाद.